जय ज्योती, जय Savitri. Savitri news India channel आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, नवीन वर्षातील पहिला सण आपण सर्व महिला साजरा करतो, तो म्हणजे तीन जानेवारी, सावित्रीबाईंचा जन्मदिवस, की ज्या माऊलीमुळे आपण बोलायला शिकलो, चालायला शिकलो, उंच भरारी घ्यायला शिकलो, त्या माऊलीला मी आज त्रिवार वंदन करते. सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करून आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होत या प्रार्थनेसह नवीन वर्षाच्या मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तीन जानेवारीला सावित्रीबाईंचा जन्मोत्सवानिमित्त त्यांच्या अनेक त्यांचे कार्य हे फार मोठे आहे, परंतु मी त्यांच्या एका कार्यावर आपणासमोर बोलणार आहे आणि तो माझा आजचा विषय आहे सत्यशोधक सावित्रीमाई. सत्यशोधक समाजाच्या कार्यात मात्र सावित्रीबाईंनी फार मोठा सहभाग घेतला होता. महात्मा फुलेच्या निधन निधनानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाच्या कार्याची धुरा वाहिली. धर्म आणि जातीचे थोतांड धर्म आणि जातीच्या थोतांड कर्मकांड हाणून सार्वजनिक सत्यशोधक धर्माचा त्यांनी पुरस्कार केला. सत्यशोधक चळवळीच्या त्या खऱ्या प्रणेत्या होत्या. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. गुलामगिरीतून शूद्राती शूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक चळवळीचं ध्येय होतं. सावित्रीबाईंनी ज्योतिरावांसोबत अत्यंत निष्ठेने सत्यशोधक चळवळीचं काम केलं आणि त्या सत्यशोधक चळवळीचे काम करताना त्यांच्यासोबत ताराबाई शिंदे, मुक्ता साळवे, सावित्रीबाई रोडे, कमलाताई विचारे, लक्ष्मीबाई नायडू, तानुबाई बिर्जे, इंदुमती राणीसाहेब, फातिमा बेग अशा ज्ञात अज्ञात महिलांनी सुद्धा त्यांना त्यांनी साथ दिली त्यांना साथ दिली आणि सत्यशोधक चळवळीच्या कार्याला हातभार लावला. परिवर्तनाची मूल्ये घेऊन ध्येय प्रेरित झालेल्या सावित्रीबाई होत्या. त्यांनी सत्यशोधक चळवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवली आणि या चळवळीतून शिक्षण संस्थांची जाळी महाराष्ट्रात निर्माण झाली. सहकारी चळवळी फोफावल्या. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात अभूतपूर्व स्थित्यंतरे घडून आली. परमेश्वराची पूजा व धार्मिक विधी करताना मध्यस्थांची गरज नाही ही धार्मिक शिकवण स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी आपल्या कृतीत उतरवण्याचे काम केले. भटभिक्षुकांच्या पुरोहिताशिवाय सत्यशोधक समाजाच्या नियमाप्रमाणे लग्न लावण्याचे कार्य त्यांनी केले. पुरोहिताशिवाय विवाह ही त्या काळात एक मोठी धर्मबाह्य घटना होती.
आणि त्यांनी मात्र हा बदल घडवून आणला. एवढा मोठा बदल या स्त्री शक्तीने घडवून आणला. त्या महामायेसमोर मी कृतज्ञ भावना व्यक्त करते आणि नतमस्तक होते. आणि आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्व नारी शक्तीमध्ये हे घडावं, नारी शक्तीमध्ये ही ताकद यावी अशी अपेक्षा करते. जय ज्योती, जय सावित्री.